नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची अपडेट आलेली आहे. MSCच्या वेबसाईटला ही अपडेट आली आहे. तुमची परीक्षा TAIT2025 postpone होणार का, यावरती बरेच सोशल मीडियावरती व्हिडिओ घेतले होते मी, त्याला बरीचशी कारणं पण दिली होती. पण आता लक्षात घ्या, तुमची एक्झाम पोस्टपोन होणार नाही. तुमची एक्झाम 24 मे पासून 5 जूनच्या दरम्यानच होणार आहे. त्या संदर्भातलं महत्वाचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय म्हटलेलं आहे थोडक्यात आपण समजून घेऊया. ते प्रसिद्धीपत्रक काय, परीक्षा पुढे जाण्यासंदर्भात विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. ती मागणी आम्ही एक पोल पण घेतला होता. त्या पोलवर सुद्धा जवळपास 14,000 विद्यार्थ्यांनी रिप्लाय दिलाय आणि 75% विद्यार्थ्यांचं म्हणणं एक्झाम पुढे जायला पाहिजे, पण आता एक्झाम पुढे नाही होणार. मी मागे पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं जाण्याचे चान्सेस आहेत, पण नंतर मी सांगितलं तुम्ही 24च्या हिशोबानेच अभ्यास करा. आणि आता परीक्षा परिषदेने सांगितलंय की तुमची एक्झाम ही पोस्टपोन करणार नाहीये, हाय त्या वेळेतच घेणार आहोत. So be serious, be serious. तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगत होतो व्हिडिओमध्ये की तुम्हाला वेळ कमीच असणार आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये या फ्रीवाल्या फुल लेंथ टेस्ट फटाफट जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शन लिंक आहे, फ्री आहे. टोटल 16 टेस्ट आहे. तुम्हाला कळते तुमचा स्कोअर काय आहे, कुठे वीक आहात, कोणत्या टॉपिकवर वीक आहात, त्या टॉपिकवरती जास्त रिव्हिजन शेवटच्या टप्प्यात करा. आता बघा, सकाळी सुद्धा एक न्यूज दिली होती की कोणती परीक्षा देऊ आता, कारण टेट आणि इतर एक्झाम ओव्हरलॅप होत होत्या. त्या पण मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितल्या होत्या. मुख्य कारण तुम्हाला मी 3 दिली होती ही परीक्षा पुढे जाण्यासंदर्भात. पहिलं, कागदपत्रे मिळवण्यासाठी वेळ कमी दिला, त्यामुळे त्यांनी NCL चा मुद्दा आता सॉल्व्ह केलाय. बघा, NCL तुम्हाला रिसिप्टवरती फॉर्म भरता येतो. ओव्हरलॅप होणार एक्झाम याला पण त्यांनी सोल्युशन दिलं, तुम्ही एक्झामची डिटेल्स आम्हाला पाठवा, त्याची लिंक त्यांनी ओपन करून दिली. आणि अपेअर विद्यार्थ्यांना संधी देण्यासंदर्भात काही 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 फायदा नाही त्यांना, म्हणजे त्यांना वेळ कमी भेटला ना. काही 5 मे पूर्वी त्यांना, 2 मे पूर्वी त्यांना माहितीच नव्हतं मला एक्झाम देता येते. अचानक GR आला आणि त्यांना एक्झाम देण्यासाठी संधी दिली. आता त्यांना संधी दिली पण अभ्यासाची संधी मात्र हिरावून घेतली असं म्हणायला हरकत नाही. सो आता एक्झाम पुढे जाणं अवघड आहे, अवघड नाही सोडा, नाही जाणार आहे. 24 मेला तुमची एक्झाम आहे आणि 5 जून पर्यंत एक्झाम चालणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होतात त्यांनी पटकन त्यांच्या लिंकवर जाऊन डिटेल्स भरून टाका, नाहीतर तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये गडबड करून टाकाल. आता या संदर्भातला हे काही जनरल इश्यू पण होते, ठीक आहे, आता हे जाऊ द्यात. आता याचा पोल घेतला आपण, 14,000 विद्यार्थ्यांनी याला रिप्लाय दिला. जवळपास 75% विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की एक्झाम पोस्टपोन व्हायला पाहिजे. पण आता परिपत्रक तुमच्या समोर आलंय. हे परिपत्रक तुम्हाला मी याच्यावर घेऊन जातो. MSCचं वेबसाईट आहे, वेबसाईटला आलेलं परिपत्रक पूर्णतः तुम्हाला दाखवतो आणि त्या परिपत्रकानुसार तुम्हाला समजून सांगतो की काय इश्यू आहे. बघा, तुम्ही गेलात MSCच्या वेबसाईटला, MSCच्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळतंय. हे बघा, हे नवीन प्रसिद्धीपत्रक आलंय. हे प्रसिद्धीपत्रक काय संदर्भात आहे, आजच्या डेटचं प्रसिद्धीपत्रक आहे. बघा, ही डेट आहे आजची 13/5/2025 आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने तुमची एक्झाम ही मे जून 2025च्या दरम्यानच होणार आहे. आता हे परिपत्रक थोडक्यात तुम्हाला 3 भागात विभागन करून सांगतो मी. बघा, परिपत्रक आहे TAIT2025च्या निमित्ताने आलेलं प्रसिद्धी निवेदन आहे.
महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापन शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती करता शिक्षक अभियोग्यता म्हणजेच TAIT2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या वेबसाईटवरती 25/4/2025 ला प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणजे आता बरोबर एक महिन्यापूर्वी म्हणूया आपण त्याला, थोडे दिवस बाकी, पण एक महिन्यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आली जाहिरात. आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची डेट तुम्हाला 10, त्यानंतर 14/5 पर्यंत वाढवण्यात आली. ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची मुदत सुद्धा 14/5 पर्यंत देण्यात आली होती. हा झाला बेसिक त्यांची माहिती. आता तथापि तथापि काय तथापि तथापि तुम्ही सोशल मीडियामध्ये खूप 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 पद्धतीने विनाकारण वेगवेगळ्या घडामोडी मांडत गेले. आम्ही आंदोलन करतोय, एक्झाम पास होणार, असं होणार, तसं होणार वगैरे वगैरे असे भरपूर चालू होते. त्यातला हा मुद्दा त्यांनी सांगितला आहे की TAIT2025 पुढे ढकलण्याबाबत व इतर अडचणींबाबत यूट्यूब चॅनल, त्यानंतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे व अन्य माध्यमांद्वारे अनधिकृत बाबी प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊन परीक्षा परिषदेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. अरे बापरे, जबरदस्त आहे, प्रश्नचिन्ह दिसतंय त्यांना विश्वासार्हतेबद्दल. काय विश्वासार्हता? आता ठीक आहे, हरकत नाही, शेवटच्या टप्प्यात काही करू नका, अभ्यासावर फोकस करा, एक्झाम घेऊन टाकतील तुमची. बघा, आणि तिसऱ्या टप्प्यात त्यांनी सांगितलंय तरी या कार्यालयाचे दिनांक 21/3/2025 सुरुवातीला त्यांनी नोटीस दिली, बघा आम्ही एक्झाम घेणार आहोत, तयारीत राहा असं त्यांनी सांगितलं होतं. अर्थात त्यांचं ते खरं म्हणजे बरोबरच आहे. 3 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, 3 म्हणता येईल का 2 म्हणता येईल, 2 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही एक्झाम घेणार आहोत, तयारीत राहा. 2च महिने म्हणजे 2च महिन्यापूर्वी त्यांनी इन्फॉर्म केलं होतं. या प्रसिद्धी निवेदनाद्वारे महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक म्हणजे TAIT2025 या परीक्षेचे आयोजन पद्धतीने आयोजन माहे मे व जून 25 मध्ये करत असल्याबाबत अवगत करण्यात आले होते. त्यांनी सांगितलं होतं, हो यस सांगितलं होतं, काहीच हरकत नाही. आम्हाला वाटलं होतं बाबा तुम्ही पोस्टपोन कराल, कारण बऱ्याचशा गोष्टी घडल्यात ना रिसेंटली, पण ठीक आहे तुम्ही सांगितलं होतं, मान्य करतो आम्ही. त्यानुसार पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात आले होते. यस करेक्ट आहे, पण तुमचं डीएड बीएड अपेअरचं काय, त्याचं कुठं सांगितलं होतं आम्हाला त्यावेळेस? ह्या लोकांना संधी तुम्ही जास्त दिली ना, त्यांना कुठं दिली? चला ठीक आहे, एका वर्गावरती अन्याय होतोय, चला आता काय काय करणार त्याला. सदर परीक्षा नियोजित केल्याप्रमाणे घेण्यात येणार आहे. त्यामुळे परीक्षार्थ्यांनी यूट्यूब चॅनल्स, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या अफवांवर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देण्यात येणाऱ्या सूचना व माहितीचे अवलोकन करावे. राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर व्यतिरिक्त अन्य माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या चुकीच्या माहितीमुळे विद्यार्थ्यांचे नुकसान झाल्यास महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे कार्यालय जबाबदार राहणार नाही, तर विद्यार्थ्यांनी अधिकृत संकेतस्थळावर माहितीनुसार कार्यवाही करावी. आता अधिकृत असंच आहे, आम्ही काय अनधिकृत सांगत नव्हतोच, तुम्ही दिलेली माहितीच मुलांना आम्ही एक्सप्लेन करून सांगत होतो, बाकी काही सांगत नव्हतो. तुमच्या झालेल्या चुकाच आम्ही तुम्हाला मुलांना सांगत होतो, यांनी काय चुका करून ठेवल्या, NCLची चूक, आधारची चूक, काय काय करून ठेवलं होतं, D.Ed B.Ed ॲपियरला मध्ये संधी दिली, काहींनी फॉर्म भरून टाकले, मग ते ॲपियरचं 5-6 विंडो ओपन केली, काय काय मुलांची एक्झाम ओव्हरलॅप होतात, काय करायचं, ते दिव्यांग उमेदवारांचे फॉर्म तुम्ही MPSCला पाठवायला लावले, त्याचं काय करायचं, हे सगळे आम्ही यूट्यूबवर माहिती देतोय. काही यूट्यूबवर खरंच चांगली माहिती देतात, काही असतील तुमच्या लेखी की चुकीची माहिती देतात, पण हरकत नाही. सो आता शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे एक्झाम 24 मेला स्टार्ट होणार, 5 जूनपर्यंत चालणार. या IBPSचं शेड्यूल फिक्स आहे, IBPSच्या पुढच्या एक्झाम फिक्स आहे, सो पोस्टपोन करणं खूपच अवघड आहे. मी त्याच्यापूर्वी काही म्हटलं होतो की IBPSचे वेळापत्रक जरा फिक्स असतं, कठीण असते, पोस्टपोन करत नाही शक्यतो, कारण भरपूर आहे त्यांना ह्याच वर्षी एक्झाम घ्यायच्या, पुढच्या वर्षी घ्यायच्याच नाही, पुढच्या वर्षी MPSC घेणार आहे. सो 24 तारखेला एक्झाम होणार, तयारीत राहा, जबरदस्त सिरियसली अभ्यास करा आणि या अभ्यासामध्ये टेस्ट सिरीज तुम्हाला शक्यतो शेवटच्या टप्प्यात जमलं तर टेस्ट सिरीज जॉईन करा. फक्त 299 मध्ये ह्या सगळ्या टेस्ट सिरीज बघा, विषयानुसार टेस्ट सिरीज तुम्हाला आहे आणि फुल लेंथ 100 टेस्ट, अशा 500 टेस्ट सिरीज तुम्हाला सोडवायला मिळत आहे. सो जॉईन करा, काही अडचण आली तर Ignite Academy तुमच्या बरोबर आहे, ह्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करा. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये संध्याकाळी 6 वाजता लाईव्ह भेटूया. चलो, खूप खूप धन्यवाद.